आज शिवसेना उदगीरच्या वतीने जम्मू काश्मीरमध्ये जे दहशतवाद्यांनी या पाकड्या हरामखोर पाकिस्ताननी ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे आपल्या निष्पाप भारत भारत देशाच्या नागरिकावर, त्याचा जाहीर निषेध म्हणून पाकिस्तानचा झेंडेचं दहन करून आम्ही इथं जाहीर निषेध केलेला आहे. आमच्या स भारत सरकारला एकच सा सांगणं आहे, ही जर हिरव्या सापाची कीळ जर तोडायची असेल, की नाही मुळापासून नायनाट जर करायचं असेल तर या पाकिस्तानला भडव्याला धडा शिकवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करणे गरजेचं आहे. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे साहेब कालपासून जम्मू काश्मीरमध्ये तिथं ठाण मांडून आहेत आणि पूर्ण भारत देश आपल्या त्या हल्ला हल्ला झालेल्या लोकांसोबत, पीडित लोकांसोबत आहे. पण हे पाकिस्तान गद्दार अवलाद, हरामखोर हिरव्या सापाची अवलाद कधीच सुधारणार नाही. त्यासाठी या पाकिस्तानला एक बार कायमचा धडा शिकवून या पाकिस्तानचं बुडासहित नामोनिशान केल्याशिवाय गप्प बस बसू नये असं आमच्या शिव सरकारला, युती सरकारला आमचं आव्हान आहे. कोण एखाद्या अणुबॉम्बची चाचणी करून या नायनाट करून टाका. आमच्या बाळासाहेबाचं स्वप्न होतं काश्मीर पहिलं साफ झालं पाहिजे. त्याप्रमाणे मोदी साहेबांना एक विनंती आहे आमची की पाकिस्तान ही ग पाकड्याची अवलाद या मुळासकट या भारत जगातून नष्ट करावे ही आमची मागणी आहे.
भवानी छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पाकिस्तानचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
एक धक्का और दो,
पाकिस्तान को तोड दो,
माननीय विश्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं.
विजय असो.